नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 6 जानेवारी 2025, वार मंगळवार आणि आज आलेली आहे या नवीन वर्षातली पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी. दर महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो, परंतु आज वर्षाच्या सुरुवातीलाच जी संकष्टी चतुर्थी आलेली आहे तर ती खूप खास आहे, कारण या दिवशी अंगारक योग जुळून आलेला आहे. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. वर्षाच्या सुरुवातीलाच पहिलीच अंगारकी चतुर्थी येणे हे खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की वर्षाच्या सुरुवातीला अंगारकी चतुर्थी आली तर संपूर्ण वर्ष हे सुख समाधानाचे जाते आणि बाप्पांचा आशीर्वाद हा सर्व भक्तांना प्राप्त होतो. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सध्या पौष महिना सुरू आहे आणि या पौष महिन्यात आलेली ही संकष्टी चतुर्थी तीळ चतुर्थी किंवा तिळकुट संकष्टी चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी उपवास देखील करत असतात. या दिवशी व्रत केले जाते तर आपल्याला वर्षभरात येणाऱ्या सर्व संकष्टीचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होतं आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण उपवास करून श्री गणेशांची पूजा करत असतात. ज्या चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे, चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. आज चंद्रोदयाची जी वेळ असणार आहे तर ती रात्री 9:13 असणार आहे. या वेळेला तुम्ही चंद्राची पूजा करून गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर हे जे व्रत आहे तर ते तुम्हाला म्हणजेच उपवास जो आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे 4 हात आणि 4 मस्तक स्वरूपामध्ये असतात आणि या दिवशी या रूपाला संकटमोचन गणेश असं म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पा हे स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी गणेश तत्व हे 1000 पटीने इतर दिवसाच्या तुलनेमध्ये जास्त असते. म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. या दिवशी आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे.
या उपायामध्ये आज मंगळवारी आलेल्या अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य, दुःख नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कितीही अशक्य गोष्ट असो त्यातून मार्ग मिळेल. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज अंगारकी चतुर्थीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण चतुर्थी तिथी ही संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर असणार आहे. त्यामुळे तुम्ही संपूर्ण रात्रभर देखील सेवा, उपासना, उपाय जे आहेत तर ते करू शकता. परंतु तुम्ही घरी आहात आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तो सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30-10 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती येत असते. ही जी वेळ असते तर ती तिन्ही सांजेची वेळ असते. त्यामुळे वातावरणामध्ये जी काही सकारात्मक ऊर्जा आहे, सकारात्मक लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने आणि लवकर फळ मिळत असतं. ज्योतिषशास्त्रानुसार अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपतींची पूजा, व्रत आणि उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होतात. गणपतींना संकटनाशक असं म्हटलं जातं. या दिवशी संकटनाशक गणेश या स्वरूपाची पूजा केली जाते. कोणत्याही प्रकारचं संकट आल्यास बाप्पांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते. तसेच गणपती बाप्पांना ज्ञान आणि बुद्धीची देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पांची पूजा करून दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान, बुद्धी, समृद्धी जी आहे तर ती मिळत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असतील किंवा छोटी मुलं असतील तर त्यांनी या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी जो व्यक्ती भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा करून काही प्रभावी उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, क्लेश होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलाची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील ज्यांच्यामध्ये सतत वादविवाद, क्लेश होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशाच्या अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा व्यवसायामध्ये काही समस्या येत असतील, व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही किंवा घरामध्ये आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जात असेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, तर या सर्व कारणातून समजते की देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, काही नकारात्मक ऊर्जा असते किंवा आपल्या घराला कोणी वाईट नजर, बाधा केलेली असते, तेव्हा आपल्या घरामध्ये यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. तसंच तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल, तुमची मुलं जी काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना आत्मविश्वास नसेल, तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये नक्की करा. घरामध्ये हा उपाय केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे, दुःख हे नष्ट होतील आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरामध्ये असणाऱ्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातील. आणि हा उपाय जर तुम्ही आज अंगारकी चतुर्थीला केला तर हा बघा खूप जास्त प्रभावी ठरतो, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि अंगारकी चतुर्थीच्या दिवशी उपाय केलेले कधीच वाया जात नाहीत. या दिवशी आपण खास काही उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक आणि चांगले बदल हे घडून येत असतात आणि तुम्हाला ते जाणवतात देखील. आता हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. पण संध्याकाळी हा उपाय करण्या अगोदर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार उघडा करून ठेवायचा आहे किंवा तुम्ही सेफ्टी डोअर लावून ठेवू शकता, पण खिडक्या शक्यतो उघड्या ठेवाव्यात जेणेकरून जी ही नकारात्मकता, जे दोष आपल्या घरामध्ये आहेत ते बाहेर निघून जातील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. यानंतर या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा जो आहे तर तो घ्यायचा आहे. जो सुकं खोबरं असतं ना त्याचा अख्खा खोबरं असतं त्याचे 2 तुकडे केल्यानंतर एक मोठा वाटीसारखा तुकडा जो असतो तो घेऊ शकता किंवा छोटासा तुकडा घेतला तरी चालेल. आता सुकं खोबरं घेतलं ना तर या खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायचा आहे.
आणि कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला तो खोबऱ्याच्या वाटी तुकडा ठेवल्यानंतर त्या तुकड्यावरती तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. किती ठेवायच्या तर विषम संख्येमध्ये या वड्या असाव्यात. 5, 7 किंवा 9 या संख्येमध्ये तुम्ही त्या वड्या ठेवायच्या आहेत. आता खोबऱ्याचा तुकडा जो आहे तो पांढरा भाग जो असतो तो वरच्या दिशेने ठेवायचा आणि त्याच्यावरती तुम्हाला या भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. सोबतच तुम्हाला 3 अखंड फुल असलेल्या लवंगा देखील तुम्हाला ठेवायच्या आहेत. 3 लवंगा किंवा तुम्ही 5 या संख्येमध्ये लवंगा त्यावरती ठेवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, कापूर जो आहे तो तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केला की मग ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. जोपर्यंत खोबऱ्याच्या वाटीवरती तो कापूर जळत आहे तुम्हाला तोपर्यंत याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि जेव्हा कापराच्या वड्या जळून शांत होतील तेव्हा तुम्ही हा मंत्र जप करणं बंद करायचं आहे. तुमच्या देवघरासमोरच ती जी वाटी आहे ती राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी ती जी वाटी आहे ती तुम्हाला बाहेर नेऊन टाकायची आहे. डस्टबिनमध्ये टाकली तरी चालेल. खोबऱ्याचा तुकडा जो आहे तर तो घरामध्ये कोणी खाणार नाही याची काळजी घ्या, कारण या खोबऱ्याच्या तुकड्यामध्ये आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आहे ती सगळी आकर्षित झालेली असते. त्यामुळे हा खोबऱ्याचा तुकडा जो आहे तो घरामध्ये कोणीही खाणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि तो बाहेर नेऊन तुम्हाला फेकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला आज अंगारकी चतुर्थीला संध्याकाळी करायचा आहे. बघा, बऱ्याच जणांना या उपायाचा खूप अनुभवसुद्धा आलेला आहे. अगदी 100% हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आज अंगारकी चतुर्थीला केला तर नक्कीच बाप्पांच्या कृपेने याचे खूप चांगले फरक जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसून येतील, तुम्हाला अनुभवायला मिळतील. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमची कोणती मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी म्हणा किंवा तुमची कोणतीही अडलेली कामं पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल, त्या प्रयत्नांना नशिबाची देवाची साथ मिळत नसेल आणि यामुळे मनोकामना पूर्ण होत नसतील तर तुम्हाला आज 21 गुळाचे लाडू जे आहेत ते अगदी छोटे छोटे तुम्हाला तयार करायचे आहेत. 21 गुळाचे लाडू बनवायचे आहेत किंवा 21 गुळाचे खडे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. आणि गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. आणि हा उपायसुद्धा इतका प्रभावी आहे की हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं की त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, तर बायको स्वतःहून भांडण करत असेल किंवा नवरा भांडण करत असेल, दोघांचीही चिडचिड होत असेल, याचा परिणाम हा तुमच्या कुटुंबावर होत असेल, तर पती पत्नीमध्ये नातं गोड होण्यासाठी हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला आज काय करायचं आहे, दोघांनी व्रत करायचं आहे. संपूर्ण दिवसभर व्रत करायचं आहे. संध्याकाळी दोघांनी मिळून चंद्राची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि आरती करत असताना 2 कापूरवड्या आणि 2 लवंगा जाळून तुम्हाला गणपती बाप्पांची सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती जी आहे ती करायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होण्यासाठी गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. ही अतिशय प्रभावी साधी सेवा आहे. तुम्ही याला उपायसुद्धा म्हणू शकता. ही जर तुम्ही अंगारकी चतुर्थीला केली तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, तर त्या 100% दूर होतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, धनसमस्या असतील, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वाढ होत नसेल किंवा तुमच्यावर एखादं कर्ज आहे त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला आज अंगारकी चतुर्थीला संध्याकाळी गणपती बाप्पांसमोर एक तिळाच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे आणि ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. असं केल्याने खूप चांगलं फळ जे आहे ते मिळतं. पैशाच्या अडचणी असतील तर त्या देखील दूर होतात. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आपली आर्थिक स्थिती आहे ती सुधारण्यासाठी आपल्याला या उपायाचा मदत होते, धनलाभ होतो, तसेच व्यवसायामध्ये वृद्धी होते आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत ते मोकळे होतात. त्याचबरोबर जर तुम्ही भरपूर दिवसापासून एखाद्या कर्जामध्ये बुडालेले आहात, कर्ज आहे, गाडीचं आहे, जमिनीचं आहे किंवा कुठलंही कर्ज आहे, तर या दिवशी बघा मंगळवार आहे. मंगळवार हा हनुमानांना देखील समर्पित असणारा दिवस आहे. म्हणूनच आज गणपती बाप्पांसमोरच हनुमानांची देखील तुम्ही पूजा करावी. या दिवशी तुम्ही हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन ऋणमोचक स्तोत्र याचं पठण करा आणि मंदिरामध्ये शक्य असेल तर तुम्ही घरी बसून म्हणजे ऋणमोचक स्तोत्राचं पठण जे आहे ते करायचं आहे. हा उपाय केल्याने तुमचे कर्ज हे कमी होतील, पैशाच्या अडचणी ज्या आहेत त्यासुद्धा दूर होतात. मंगळवारी म्हणजे अंगारकी चतुर्थीला ऋणमोचक स्तोत्र वाचल्याने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. घरातील सर्व नकारात्मकता, वाईट ऊर्जा जी आहे, वाईट दोष जे आहेत ते सगळे दूर होतात आणि तुम्ही विघ्नहर्ता गणेश स्तोत्र हे देखील आज वाचू शकता. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम अडलेलं असेल ते काम जे आहे तर ते सुद्धा मार्गी लागतं. त्याचबरोबर आज प्रत्येकाने चंद्राची पूजा देखील करायची आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील मंगळ दोष असेल तो सुद्धा निघून जातो आणि सोबतच बाप्पां आणि चंद्रदेव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर असे काही उपाय जे आहेत ते तुम्हाला आजच्या दिवशी नक्की करायचे आहेत. आज संकष्टी चतुर्थी आहे आणि तुमच्यावर येणारी सर्व संकट विघ्न बाप्पांच्या कृपेने दूर व्हावेत आणि बाप्पांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावा ही अतिशय छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.